दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काडादींच्या गावभेट दौऱ्यातील शिवतारेंच्या भाषणाला अल्पसंख्याक समाजातील युवकांचा सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्न. मागच्या वेळी अल्पसंख्याक उमेदवार होता म्हणून तुम्ही बीजेपीला समर्थन दिले, आता निष्ठावंत कार्यकर्त्यांसमोर काय सांगणार? मागच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस संकटात असताना अनेक नेते पक्ष सोडून गेले आणि विशेष म्हणजे अल्पसंख्याक समाजातील बाबा मिस्त्री यांना उमेदवारी दिल्याने दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेकांनी पक्ष सोडून बीजेपीची उमेदवार असणारे तत्कालीन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचा प्रचार केला आणि आता पाच वर्षानंतर काँग्रेस पक्षाची ताकद वाढल्याने लगेच पक्षात प्रवेश आणि इतर उमेदवारांची मागणी करत आहेत. यांना अल्पसंख्याक उमेदवारीलाच विरोध का? अल्पसंख्याक समाजातील लोकांना सदैव काँग्रेस सोबत होते, पण दुर्दैवानं अल्पसंख्याक समाज फक्त मते देण्यासाठी असल्यासारखेच वागणूक देत असल्याने सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे धर्मराज काडादी यांच्या गावभेट दौऱ्यामध्ये मागच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या घटनांची आठवण अल्पसंख्याक समाजापुढे आहेच. अचानक बीजेपीमध्ये गेलेल्या नेत्यांनी काडादी यांच्या समर्थनार्थ गावभेट दौरा करत असल्याने अल्पसंख्याक समाजामध्ये वेगळाच संदेश जात असल्याचं दिसून येत आहे.